नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सदतीस नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतोय. मी सिम्युलेशन स्टार्ट केले आता. पहिला प्रश्न घेतोय आपण. मायक्रोसॉफ्ट पॉवर पॉईंट विविध प्रकारचे टेम्पलेट प्रदान करत असतो, म्हणून एम एस पॉवर पॉईंटमध्ये शोध बारमध्ये बिझनेस पीच टेम्पलेट आपल्याला सर्च करायचं आहे. सर्च करायचे सर्च बारमध्ये आणि बिझनेस पीच जे टेम्पलेट आपल्याला दिसतंय त्याच्यावरती आपल्याला टॅप करायचं आहे. कॉफी शॉप बिझनेस पीच टेकला टॅप करायचं आहे. नेक्स्ट क्रिएट बटनावर टॅप करायचं. नंबर दोन, सचित्र स्वरूपात माहिती पोहोचवण्यासाठी चिन्ह खूप उपयुक्त असतात, म्हणून एक आपल्याला कॉफीचं चिन्ह घ्यायचं आहे आयकॉनच्या मदतीनं. म्हणजे स्टार्ट बटनावर आपण टॅप करतोय, इन्सर्टला जातोय आपण, आयकॉनला टॅप करतोय, आयकॉनच्या सर्च बॉक्समध्ये जातोय आपण, कॉफीचं चित्र निवडतोय आणि इन्सर्ट बटनावरती टॅप करतोय. परत आपण ग्राफिक फील्डला जातोय आणि व्हाईट कलर त्या ठिकाणी पहिला प्रश्न आणि दुसरा प्रश्न आपण दोन्ही प्रश्न स्टार्ट या कंप्लीट केले. नेक्स्ट आपण एक्झाम एंडला जातोय. परत हा प्रश्न आपण सॉर्ट सॉर्ट आउट करतोय. इन्सर्ट आयकॉनला जायचंय, कॉफी एक कॉफी निवडायची, इन्सर्ट ग्राफिक फील्डला जाऊन एक व्हाईट कलर आपल्याला निवडायचा. एक्झाम एंड करतोय आपण. गाईड do it your सेल्फला जातोय आपण सदतीस नंबरच्या सेशनला. नेक्स्ट पहिला प्रश्न आहे, दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये स्लाइड क्रमांक एक मधून पिक्चर सिलेक्ट करायचं आहे. फॉर्मॅट टॅबला ॲडजस्ट ग्रुपचा वापर करून ग्लो एजेस नावाचा आर्टिस्टिक इफेक्ट आपल्याला घ्यायचा आहे. अगदी सोपा आणि सरळ प्रश्न आहे. पहिल्या नंबरच्या स्लाइडमध्ये हा पिक्चर निवडायचा आहे, फॉर्मॅटला जायचं आहे, पिक्चर इफेक्टला टॅप करायचं आहे, ग्लोला यायचं आहे आपल्याला आणि ग्लो एजेस नावा सॉरी आर्टिस्टिक इफेक्टला जायचं आहे आपल्याला आणि या ठिकाणी ग्लो एजेस नावाचा इफेक्ट घ्यायचा आहे. लास्टला टॅप करायचं, त्यावरती सबमिट बटनावरती टॅप करायचं आहे. दुसऱ्या नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. स्लाइड क्रमांक एक मधून पिक्चर सिलेक्ट करायचा आहे, फॉर्मॅट टॅब पिक्चर इफेक्टचा वापर करून ग्लो हा पिक्चर इफेक्ट त्याला ऍड करायचा आहे. परत तोच पिक्चर सिलेक्ट करायचा आहे, फॉर्मॅट टॅबला जायचं आहे तुम्हाला, पिक्चर इफेक्टला टॅप करायचं, ग्लोला वर यायचं आहे, कुठलाही एक ग्लो तुम्हाला घ्यायचा आहे त्यावरती टॅप करायचं आहे, बाजूला क्लिक करून आपल्याला उत्तर सबमिट करायचं आहे. रिपीट आपण हा प्रश्न सोडू.
पिक्चर सिलेक्ट करायचं आहे, फॉर्मॅटला यायचं आहे, पिक्चर इफेक्टवरती टॅप करायचं आहे, ग्लो बटनावरती टॅप करायचं आहे, कुठला तरी एक ग्लो घ्यायचा आहे, बाजूला क्लिक करायचं आहे तुम्हाला आणि उत्तर सबमिट करायचं आहे. तीन नंबरच्या प्रश्नाकडे आपण आता जातोय. दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये स्लाइड क्रमांक एक मधील आयकॉन सिलेक्ट करायचा आहे, फॉर्मॅट टॅबला जायचं आहे, ग्राफिकच्या टूल्सवरती यायचं आहे आणि ग्राफिक कलर आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचा आहे, म्हणजे टॅप करायचं आहे या ठिकाणी कॉफीच्या आयकॉन्सवरती. परत आपल्याला फॉर्मॅटला जायचं आहे, ग्राफिक फील्डवरती यायचं आहे, ब्लॅक टेक्स्ट वन नावाचा जो ग्रा-, कलर दिसतोय त्यावरती टॅप करायचं आहे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. चार नंबरच्या प्रश्नाकडे आपण आता जातोय. सेव्ह ॲजचा वापर करायचा आहे आणि रोस्टिंग कॅफे नावानं ती फाईल्स तुमच्या डेस्कटॉपवरती तुम्हाला सेव्ह करायचं आहे. परत आपण फाईलला जातोय, सेव्ह ॲजला टॅप करतोय, डेस्कटॉपवरती आपण टॅप करतोय. तुम्हाला या ठिकाणी रोस्टिंग कॅफे नाव कंट्रोल सी आणि कंट्रोल व्हीच्या मदतीनं सुद्धा या ठिकाणी कॉपी पेस्ट करता येईल. सेव्ह बटनावरती टॅप करायचंय, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. शेवटचा प्रश्न आहे, होम स्लाइड ग्रुपचा वापर करून न्यू स्लाइडला जायचं आहे. ब्लँकचा वापर करून डिस्प्ले करण्यात आलेल्या प्रेझेंटेशनमध्ये युजर क्लिक कस्टम लेआउट नावाच्या लिस्टमध्ये एक स्लाइड आपल्याला घ्यायची. परत आपल्याला न्यू स्लाइडचा ग्रुप वापरायचा आहे. पहिल्या नंबरची जी स्लाइड आहे त्यावरती टॅप करायचं आहे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. एकदा रिपीट हा प्रश्न आपण घेऊ. न्यू स्लाइडवरती तुम्हाला जायचं आहे, पहिल्या नंबरची स्लाइड घ्यायची आहे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. अशा पद्धतीनं आपण सदतीस नंबरचं सिम्युलेशन आणि guide do it yourself समजून घेतलंय. परत पुन्हा भेटू आपण या ठिकाणी अडतीस नंबरच्या सेशनमध्ये.